सातपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर गुंजाळ व त्यांची टीम दिनांक 18 मार्च 2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास परिसरात गस्त घालत असताना गुप्त बातमीदाराच्या मार्फत हयात हॉटेलच्या पाठीमागे ESI हॉस्पिटलच्या बाजूला गोवन जातीचे जनावरे कत्तल करून त्यांचे मांस फोर व्हीलर मध्ये विक्री करता येणार असल्याची खात्रीलायक माहिती पथकाला मिळाल्यानंतर ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे यांना कळून व त्यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, डीबी पथकाचे सागर गुंजाळ, दीपक खरपडे, भूषण शेजवळ, संभाजी जाधव, पोलीस हवालदार अनिल आहेर, वाहन चालक पाटील अशांना बोलून घेऊन सागर गुंजाळ यांनी बुद्धी कौशल्याच्या बळावर या गोमांस प्रकरणाचा छडा लावला आहे. हे गोमांस अल्टो कार क्रमांक MH 03 AS 1144 या वाहनात आढळले आहे. ही कार गुन्हे शोध पथकाने थांबविली असता वाहनातील चालक हा पळून जाण्याच्या मार्गावर दिसतानाच सागर गुंजाळ यांच्या टीमने आपला पोलिसी खाक्या दाखवत त्याला ताब्यात घेतले आहे. या कारवाईत अल्टो कारसह तब्बल 1,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या कारवाईने सातपूर परिसरातील अवैधरित्या गोमांस विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. या धडक कारवाईनंतर गुन्हे शोध पथकातील सागर गुंजाळ व त्यांच्या टीमचे सर्वत्र सातपूर परिसरात कौतुक होत आहे. तसेच या उत्तम कामगिरीबद्दल वरिष्ठांकडून या टीमचा यथोचित सन्मान करून बक्षीस देण्यात यावे ही मागणी सातपूर परिसरातील नागरिकांकडून होत आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस उप आयुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशानुसार सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या सूचनेनुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, डीबी पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे, संभाजी जाधव, अनिल आहेर यांनी ही कामगिरी केली आहे.
सातपूर पोलीस हद्दीतील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार 1605 गुंजाळ हे रात्रपाळी कर्तव्याला होते. त्यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हयात हॉटेलजवळ एक अल्टो कार गोमांस घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे ते सापळा उभे होते. त्याप्रमाणे ती कार आली, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना विचारलं ते काय आहे काय नाही. त्यांनी उडवडीची उत्तर देऊन पोलीस स्टेशनला आणून कार वगैरे चेक केले असता त्याच्यामध्ये जवळजवळ 80 किलो गोमांस सापडलेला आहे. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्याचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय 49 वर्ष, राहणार बागवानपुरा भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटण विकण्यासाठी आणलं होतं. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे. अशा प्रकारे गुंजाळ यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे. सातपूर परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही याबाबत आम्ही स्वतः दक्षता घेत आहोत. आमच्या टीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत. यापुढेही अशा कारवाया होत राहतील.
सर, याच्यामध्ये हा मुद्देमाल होता, त्याची किंमत काय होती?
मुद्देमालाची किंमत जवळजवळ 80 किलो गोमांस आहे, त्याची किंमत 12,000 रुपये आहे आणि जी गाडी जप्त केलेली आहे त्याची 1,50,000 अशी किंमत आहे. एकूण 1,62,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.